नमस्कार, Taste with Saroj तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खूप फेमस अशी पिंडी छोलेची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 कप छोले घेतले होते. हे रात्रभर भिजत ठेवले होते. यांना काबुली चणे देखील म्हटले जाते. आता आपण हे छोले उकडून घेणार आहोत. यामधील पाणी गाळून हे छोले कुकरमध्ये घातले आहेत. आता आपण यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊ. 2 तमालपत्रे, दालचिनी, स्टार फूल, लवंग, काळी मिरी आणि वेलची हे खडे मसाले घातले आहेत. आता मी इथे 2 चमचे चहापत्ती कपड्यामध्ये गुंडाळून त्याची छोटीशी पोटली बनवून यामध्ये घालते आहे. तुमच्याकडे जर टी बॅग्स असतील तर त्या तुम्ही घालू शकता. यामध्ये मी आता 1 चमचा मीठ घातले आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. सोड्यामुळे छोले लवकर शिजतात आणि चांगले मऊ होतात. आता आपण यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालून याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे छोले आपल्याला जरा जास्त मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. इथे मी 5 कांदे कट करून घेतले आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घातली आहे आणि एक मोठा चमचा आले लसूण पेस्ट घातली आहे. आता यामध्ये पाणी न घालता हे वाटण तयार करून घेऊ. बघा, एकदम फाईन प्युरी तयार झाली आहे. आता आपण इथे अजून एक मसाला तयार करून घेणार आहोत. 1 चमचा काश्मीरी लाल पावडर, 1 चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा सैंधव मीठ आणि अर्धा चमचा साधे मीठ. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
इथे छोले देखील खूप छान मऊसूद असे शिजून तयार झाले आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवले होते. तेल गरम झाले की यामध्ये 1 चमचे जिरे घालायचे आहे. जिरे चांगले तडकले की यामध्ये आपण जे कांदा टोमॅटोचे वाटण तयार केले होते ते सर्व वाटण यामध्ये घालायचे आहे. आता या वाटणाला चांगले शिजून तेल सुटेपर्यंत 7 ते 8 मिनिटे असेच चांगले परतत राहायचे आहे. बघा, या ग्रेव्हीचा रंग आता हळूहळू बदलला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले मिक्स करून घेतले होते ते सर्व घालून वाटणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये छोले घालायचे आहेत. सुरुवातीला मी इथे एक पळीभर छोले घालून यांना मॅशरने चांगले मॅश करून घेणार आहे. छोले चांगले शिजले असल्यामुळे अगदी सहजपणे ते मॅश होतात. आता आपण यामध्ये बाकीचे सर्व छोले घालून चांगले एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून याला 5 मिनिटे शिजू देऊ. इथे मी तुपामध्ये जिरे, हिंग, 2 हिरव्या मिरच्या व लाल तिखट यांचा एक तडका करून घेतला आहे. तो तडका आपण या छोल्यांवर देऊया. आता यावर बारीक चिरलेले कोथिंबीर घालून तयार आहे गरमागरम अमृतसरी पिंडी छोले.
पुरीसोबत खायला हे छोले खूप छान लागतात. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.